समर्थ, जय भगवान, जय गोपीनाथ. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ओवीचा बड्डे होता, तर त्यामुळे मग मी तिच्यासाठी सरप्राईज गिफ्ट तयार करायचं ठरवलं होतं. तर मग मी ना ओवीसाठी मस्त असं गिफ्ट तयार करायला टाकलं आणि मग नंतर आम्ही घेण्यासाठी जायला होतो. तर मग तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी तिच्यासाठी एक गिफ्ट तयार केले. सो मग ते तयार झालेलं होतं. मग मी आणि माझा भैया जाऊन ते गिफ्ट घ्यायला गेलो. मग ते आहे एकदम आपलं जे मोहन टॉकीज आहे अंबेजोगाई येथील, त्याच्यासमोर एक नगर परिषद आहे, तिथेच दुकान आहे ते, म्हणजे तिथेच ते शॉप आहे फोटोचं. तर तिथे खूप छान असं तयार करून देतात. मग नंतर आम्ही लातूरला निघालो. मस्त गाणे ऐकत ऐकत आम्ही सर्वजण निघालो होतो. ओवीच्या बड्डेसाठी गिफ्ट वगैरे घेतलं आम्ही आणि निघालो लातूरला. तर जवळगाव का जळगाव काहीतरी आहे ना ते, नाही, जवळगाव, जवळगाव, सॉरी, जवळगाव आहे ना, तिथून आम्ही तिकडच्या साईडनं निघालो होतो. तर मी, मामी, मामा, आई, भैया आणि मामाचे दोन मुलं, आम्ही सर्वजणच निघालो. मस्त गाणे ऐकत ऐकत निघालो होतो. वातावरण खूप छान झालं होतं. नंतर मी लातूरमध्ये येऊन पोहोचलो आणि मग तयारी सर्व काही केली मी, माझ्या मावशींनी, आईनं, दिदीनं, सर्वांनी आम्ही तयारी केली. स्वयंपाक वगैरे आम्ही केला. आणि हे दोघंजणं तर काही नाही, ओवीच्या फर्स्ट बड्डेपासून हे दोघांची जोडीच आहे. हे ओवीचा फर्स्ट बड्डेला पण ह्यांनीच केक कट केला होता, सेकंड बड्डेला पण ह्यांनीच केक कट केला होता दोघांनी. आणि आता थर्ड बड्डे तर ह्यांनीच आता पण केक कट केला आहे मस्त. तर बघा, ही मी येलो कलरची साडी घातली होती आणि हे बघा, हे ओवीचा बड्डे सेलिब्रेशन. तर जीजूंनी थोडंसं डेकोरेशन केलं होतं घरीच, कारण आम्ही फर्स्ट वगैरे बड्डे तर ते आम्ही हॉटेललाच सेलिब्रेट केला होता. बघा, हा ही जी क्लिप आहे तर ती बघू शकता तुम्ही, सर्वांचा गोंधळ झाला होता बघा.
वर कसं उडणार आम्ही तेवढं कसं दिसायला.
हां, तर तुम्ही पाहिल्याप्रमाणे तुम्ही पाहिलंच असेल, मी ती क्लिप अगोदर टाकली आहे, कारण तुम्हाला पण कळावं की ओवीचा बड्डे होता. मग असं अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट केला. मग नंतर ना ओवीचं मस्त असं औक्षण माझ्या मावशीनं केलं. नंतर मग सर्वांनीच ओवीचं औक्षण छान प्रमाणे केलं. आणि बड्डेला कसं बाकीच्या गोष्टी नसल्या तरी चालेल, पण औक्षण मात्र करतच असतात. मग नंतर ही माझी मावशी आहे, माझ्या मावशीनं सर्वात प्रथम ओवीचं औक्षण केलं, कारण दोन आज्या, दोन कसं माझी आई, माझी मावशी, नंतर माझी आईची मामी, त्या पण त्यात ओवीचे पणजी होतात खऱ्या अर्थाने. आणि नंतर मग माझ्या मामी ज्या आहेत तर त्या पण ओवीच्या आजीच होतात. तर मग तिला 4 4 4 4 5 5 आज्या होतात. मग ओवीचं मस्त असं औक्षण आम्ही सर्वांनी केलं. आणि ह्यांचं काय चालू होतं दोघांचं की तर हे केक आधीपासूनच खायला सुरू केलं होतं त्यांनी. म्हणजे कुणाचं ते ओवाळा नाही तर ते कोणी काही करा तुम्ही, आम्ही मस्त केक खाणार. ती जी केकवर जी नेमप्लेट येते ज्यांचा बड्डे त्यांच्या नावाची, ती पण नेमप्लेट ह्यांनी खाऊन टाकली होती. तर बघू शकता तुम्ही.
एवढे आगाव लेकरं आहेत ना, खूप आगाव आहेत हे दोघंजण. हे जर दोघंजण जर रोज सोबत आले ना तर काही खरंच नाही, बाकीच्या लोकांचं काहीच नाही, मग ते बाकीचे लोक ह्यांच्या मागेच फिरणार. मग हे बघा, नंतर माझ्या आईनं माझ्या ओवीचं छान असं औक्षण केलं. तर ते गंध पण लावायला इकडं पाहत नव्हती, कारण दोघांचं एवढं मस्त असं बॉन्डिंग आहे ना, खूप मस्त. आणि आम्ही सर्वजण हसत होतो, आम्हाला सर्वांना हसायला येत होतं, कारण हे बघा ओवी नुसतं केक खायली होती आणि पिलू पण तसंच करायला होता. आणि मस्त त्याने पण ते केकसोबत जे एक छोटासा नाईफ येतो तर ते त्याने ना ते मस्त केक असं कट करत होते. माझी पण मम्मी मला म्हणत होती की तू पण ओवीचं औक्षण कर, पण मी म्हणलं नको, म्हणलं तुम्ही सर्वजण करून घ्या, तुम्ही सर्वजण मोठे आहेत, मी छोटीच आहे म्हणलं, एवढं काय त्याच्यामध्ये, तुम्ही सर्वजण घ्या म्हणलं ओवीचं छान असं औक्षण करून. मग सर्वांनी ओवीला छान असं ओवाळलं. मग ना आणि म्हणजे कसं ना, एकतर फर्स्ट बड्डे आणि सेकंड बड्डे मोठा केला आम्ही, हॉटेलमध्ये केला होता. आणि त्यावेळेस कसं माझे एक्झाम चालू होते सो त्यामुळे मी त्या बड्डेला नव्हते आणि माझे फोटो पण नाही आहेत. म्हणजे हां, सेकंड बड्डेला होते मी, पण फर्स्ट बड्डेला नव्हते, जो त्यांनी तिकडे त्यांच्या गावाकडे तिकडंच केला होता. तो पण बड्डे खूप मोठा केला होता, सर्वांना जेवण वगैरे खूप छान केलं होतं. आणि हा 3rd birthday होता. मग आम्ही सर्वांनी घरीच्या घरी केलं होतं. ओवीच्या आजीला बोलवलं होतं तिकडच्या, पण त्यांचं तब्येत खराब आहे त्यामुळे मग ते आले नव्हत्या. आणि हे आहेत माझ्या आईच्या मामी. तर बघा हे ओवीच्या हात किती घाण करून घेतलेले तिनं असं. मग दीदीला म्हटलं ते केक वगैरे मध्ये नेऊन ठेव म्हणलं, नाहीतर हे दुसऱ्यांना पण द्यायचे नाही, ते स्वतःच खाऊन टाकतील. तर दीदीने नंतर मध्ये नेऊन ठेवला केक. तर ह्या दोघांचं मग जे काय त्यांना ओवीला कॅडबऱ्या, नंतर बिस्किटं पिवळे वगैरे आले होते, नंतर गिफ्ट आले होते, ह्यांनीच उघडून बघितले मस्त, ह्यांचंच खायला सुरू होतं. एवढे येड्यासारखं करत होते त्या दिवशी, आम्ही सर्वजण त्यांनाच हसत होतो. मग आईचे मामा, माझे मामा, माझे हजबंड, जीजू, वेदांत भैया, आई, मामी, नंतर गीते मामी, म्हणजे आईच्या मामी आहेत माझ्या त्या, तर ते सर्वजण आम्ही आलो होतो. आणि हे तर छोटकुला छोटकुला असा बेबी पण आला होता, मस्त खेळत होता, आपल्या आपल्याच धुंदीमध्ये होता. मग नंतर आम्ही सेलिब्रेशन वगैरे केलं आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 तारखेला आम्ही परत आंबेजोगाईला गेलो, कारण मला कॉलेजमधनं बोलवलं होतं इंटरनल असेसमेंटच्या सिग्नेचरसाठी. मग नंतर आम्ही गेलो परळीला, मी आणि माझा भैया सोबत गेलो. तर बघू शकता हे परळीचा घाट आहे. तर त्याच्या पुढंच एक कोणतं गाव आहे तर ते माझ्या लक्षात येत नाही आहे. तर त्याच्या पुढे एक गाव आहे, तर त्या गावाचं नाव तुम्हाला माहीत आहे का ते नक्की कमेंटमध्ये सांगा, माझ्या काही लक्षात येत नाही आहे. परळीच्या थोडंसं समोर म्हणजे घाटाच्या पुढं. तर नंतर मग मी तिकडचं काम वगैरे आवरून नंतर मग इकडं लातूरला येण्यासाठी निघले. तर लातूरला आले मग मी नंतर. बघा किती सुंदर असं सूर्य मावळलेला आहे, किती सुंदर असं दृश्य आहे. तर माझ्या कॉलनीतलंच दृश्य आहे हे. तर मग नंतर मावशी वाट बघत थांबले होते मी इथं, कारण माऊ आणि मी ना ब्लाऊज आणि साड्या घ्यायला जायलो होतो. म्हणजे आम्ही माझ्या 6-7 साड्या होत्या, माऊच्या पण 5-6 काहीतरी ब्लाऊज होते, दीदीची पण एक साडी होती आणि 1-2 ब्लाऊज होते. ते तिकडे शिवायला टाकलं होतं आम्ही पिको फॉल आणि ब्लाऊज पण शिवण्यासाठी. मग माऊ इकडून मस्त येली होती, मी माऊचा शूट करत होते, माऊला आला हसायला. माऊला विचारलं का हसलीस, तर माऊ म्हणली तू माझा शूट करायली, साडी पण चांगली नाही तरी पण तू माझा शूट करत आहेस. मी म्हणलं काही नसतं होत म्हणलं, एवढं काय त्याच्यामध्ये. तर मग माऊ म्हणली बरं ठीक आहे. मग गेलो मग आम्ही मस्त त्या ताईंच्या घरी, ज्यांच्याकडे आम्ही ब्लाऊज टाकले होते त्या काकूंच्या घरी.
त्यांनी ब्लाऊज एवढे सुंदर शिवलेले आहेत ना, खूप छान शिवलेत त्यांनी माझे ब्लाऊज. तर हे बघा, हे त्यांचं घर आहे. त्यांच्या घराच्या बाजूला खूप सारे झाडं लावले आहेत. आंब्याचे पण 2-3 झाडं होते आणि मस्त असं तिथं आंब्याची पण खूप छान टेस्ट आहे, एक वेगळीच टेस्ट आहे म्हणजे आंब्यांची. आणि सर्व झाडं आहेत. नंतर हे फुलाचे पण झाडं आहेत त्यांच्या इथे, तुळस वगैरे त्यांनी खूप छान लावलेली आहे. मग नंतर आम्ही ब्लाऊज वगैरे घेतले आणि नंतर पार्लरमध्ये आलो. पार्लरमध्ये आम्हाला थ्रेडिंग करायची होती. माऊ अगोदर थ्रेडिंग करायला बसली आणि मी हे काय माझं हेच काम सुरू होतं आपलं शूट करायचं. मग मी शूट वगैरे थोडासा करून घेतला आणि नंतर मग आम्ही थ्रेडिंग करून माझ्या एका मावस मामाचं दुखत होतं, त्याची शुगर पूर्ण म्हणजे खूप जास्त वाढली होती. मग ते ॲडमिट होता 1-1.5 महिना हॉस्पिटलमध्ये, तर त्याला पाहायला गेलो. मग नंतर घरी आलो आणि रेस्ट केली. मग दुसऱ्या दिवशी दिदीचं पार्सल येणार होतं. तुम्हाला सांगितलं मी की दिदी गावाकडे गेलेली आहे. सो मग त्यामुळे तिचं पार्सल जे आलं होतं ते पण मी तिच्या घरी नेऊन ठेवत होते, कारण चावी तिनं माझ्याकडे ठेवली होती. ते पार्सल तिच्या घरी नेऊन ठेवत होते मी. तर मी तिच्या घरी गेले, एकटीच गेले मस्त. आणि दुसरं पण एक पार्सल आज येणार होतं, सो त्यामुळे मग मी ते दोन्ही पार्सल म्हटलं तिथेच ठेवून द्यावावेत. तर मग मी दिदीच्या घरी 1-2 तास बसले तरी पण नाही आलं ते माणूस. मला म्हटलेलं की थोड्या वेळात येतोच, थोड्या वेळात येतो, पण ते काही येत नव्हतं. हे काय ते दिदीचंच घर आहे. मग मी आले, मग नंतर थोड्या वेळ बसले आणि दिदी म्हटली होती झाडांना पाणी वगैरे पण टाक, तर मग मी झाडांना पाणी पण टाकलं आणि थोडा वेळ बसले तिथेच. मग ते समोरच्या काकूला वगैरे बोलत बसले. तर बघू शकता त्या दिवशी जाते वेळेस दिदीनं खूप सारं घर स्वच्छ आवरून गेली होती. तर हे बघा ओवीला, ओवी त्यात थोड्या वेळ जिजूंना लेट झाला म्हणून ना ओवीने एवढा पसारा करून ठेवला, खेळत बसली होती. तर थोडेसे झाडं दोन दोन तीन एक दोन काहीतरी झाडं लावलेली, तर त्याला मी झाडांना पाणी वगैरे घातलं. आधीच खूप सुकलेले होते झाडं. आणि मग नंतर पार्सल आलं दिदीचं. तर हे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे भरण्या दिदीनं मागवलेल्या आहेत. तर म्हणजे 4 साईजचे आहेत, पण 24 भरण्या आहेत. 730 रुपयाला हे बसलं आम्हाला. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला त्याची लिंक देऊ शकते, बायोमध्ये मी लिंक ॲड करणार आहे. तर हे खूप छान असं मस्त पार्सल आम्हाला रिसीव झालेलं आहे Meeshoकडून. मग मी नंतर माऊच्या घरी गेले होते आणि माऊचं मस्त इकडं आकार तळायला सुरू होतं. मग माऊनं मला म्हणली मग थांब म्हणले आता थोडंसं घेऊन जा खायला. ह्याच्यामध्ये माऊनं गूळ आणि आपलं गव्हाचं पीठ वगैरे ॲड करून हे छान असं कापण्या तयार केलेले आहेत. तर खूप छान टेस्ट लागत होती. तर मी तर काल आणल्या आणि आज खाऊन पण टाकलं, संपल्या पण माझ्याकडच्या तर. आणि हे माऊचं घर दाखवते मी तुम्हाला. तर हे आहे चिल्ड्रन रूम, म्हणजे वेदांची आणि श्रुतीची रूम आहे ही. तर आता इकडं श्रुती नसल्यामुळे ते दोघं पण म्हणजे रूममध्ये कोणीच नसतं, असंच रिकामीच असते. आणि हे माऊचं हॉल आहे. इकडे मग माऊची मास्टर बेडरूम तुम्हाला दाखवली होती. 2 BHK घर आहे हे. आणि माऊचं स्वतःचं फ्लॅट आहे, अपार्टमेंट पण माऊचंच आहे आणि माऊच्याच नावावरती आहे हे पूर्ण घर.
अरे नाही, आधी व्हिडिओ कर फक्त.
तर नंतर मग मी उगा आपलं थोडंसं व्हिडिओ म्हणून एक छोटंसं ते कापण्या तयार करायचं नाटक करत होते. माऊ म्हणली वा वा, सर्व काही मी केले आणि तू कापण्या तयार करायचं नाटक करायलीस व्हिडिओमध्ये. मी म्हणलं हं. तर ही माझी मावशी आहे. तर तुम्हाला ब्लॉग आजचा कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. नंतर ओवीचं बर्थडेचं जे गिफ्ट आहे तर ते मी पहिलेच फोटोमध्ये ॲड केलेलं आहे. तर ते पण तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. माझ्याकडून ओवीला मी फ्रेम दिलेली आहे आमच्या दोघींच्या फोटोंची.
हे आमच्या माऊनं बनविलेलं आहे.
तर ते पण तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.
दाखवू का तुला बी?
ही माझी मावशी आहे. तर टाटा बाय, काळजी घ्या.